श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 36, शास्त्रीबुवांचे समाधान. या वादाच्या समारंभाला पुण्यातील एक नामांकित शास्त्रीबुवा हजर होते. त्यांना वाद करण्याची लहर येऊन ते उभे राहिले. तेव्हा लोकमान्यांनीच त्यांची समजूत घालून श्री महाराजांच्या संमतीने दुसरा एक दिवस त्यांना ठरवून दिला. ठरलेल्या दिवशी शास्त्रीबुवा बऱ्याच मंडळींना घेऊन आले. श्री महाराजांचे व त्यांचे प्रश्नोत्तर रूपाने 2 तास संभाषण झाले. त्याचा सारांश असा. शास्त्री, आपण साधू आहात का? श्री महाराज, मला माहीत नाही, पण लोक तसे म्हणतात, त्याला माझा इलाज नाही. शास्त्री, आपण स्वतःला कोण समजता? श्री महाराज, मी एक हीन दीन व अज्ञानी असा रामाचा दास आहे. शास्त्री, आपण व्यवसाय काय करता? श्री महाराज, मी रामाचे नाव अखंड घेतो. शास्त्री, आपण लोकांना काय उपदेश करता? श्री महाराज, मी लोकांना उपदेश करीत नाही. मी लोकांना आपण होऊन कधी बोलावीत नाही. तरी जे लोक माझ्याकडे येतात त्यांनी मला काहीही विचारले तरी मी त्यांना रामाचे नाव घ्या असेच सांगतो. शास्त्री, आपण देव पाहिला आहे काय? श्री महाराज, होय, मी देव पाहिला आहे. शास्त्री, तो आम्हाला दाखवाल का? श्री महाराज, अर्थात, पण ज्या डोळ्यांनी देव पाहायचा असतो ते डोळे हे नव्हेत, ते ज्ञानचक्षू आहेत. ते डोळे आपण मजकडून घ्या म्हणजे आपल्याला देव दिसेल. शास्त्री, ज्ञानचक्षू कसे प्राप्त होतात? श्री महाराज, भगवंताचे नाम घेत गेल्याने. शास्त्री, नामस्मरण हे भक्ती मार्गाचे साधन आहे. आपण कोणते श्रेष्ठ मानता, ज्ञान की भक्ती? श्री महाराज, ज्ञान श्रेष्ठ खरेच, पण ते भक्तीशिवाय जगू शकत नाही, कारण भगवंताहून कधी विभक्त नसतो तो भक्त होय. आणि ज्ञानामध्ये भगवंताशी एकरूपत्व असते, म्हणून भक्तीमधून ज्ञान उत्पन्न होते आणि ते भक्तीवरच जगते. खरा भक्त ज्ञानीच असतो. शास्त्री, ज्ञानामध्ये विवेक वैराग्य प्रधान आहे, भक्तीमध्ये प्रेम प्रधान आहे. असे असताना भक्तीमधून ज्ञान कसे उत्पन्न होते? श्री महाराज, ज्याच्यावर आपली आसक्ती असते तेथे आपली प्रीती बसते. ज्या वस्तूवर आपली प्रीती असते ती नेहमी जवळ असावी असे वाटते. वस्तू मिळवायला जे अनुकूल आहे त्याचे मनापासून ग्रहण करणे याचे नाव विवेक होय. वस्तू मिळवायला जे प्रतिकूल आहे ते त्यागणे याचे नाव वैराग्य होय. अर्थात भक्ती देखील विवेक व वैराग्य यांच्याशिवाय होणे शक्य नाही. म्हणूनच अशा भक्तीमधून ज्ञान जन्म पावते.
शास्त्री, मी तुझा दास आहे असे सारखे म्हणत गेल्याने गुलाम वृत्ती वाढणार नाही का? त्याऐवजी मी ब्रह्म आहे असे आपण का म्हणू नये? श्री महाराज, ज्ञानमार्ग असो की भक्तिमार्ग असो, खरा मी कोण आहे हे ओळखण्यासाठीच सर्व साधने असतात. आज आपल्याजवळ खोट्या मीचे प्राबल्य आहे, ते नाहीसे करणे जरूर आहे. खोटा मी गेला म्हणजे खऱ्या मीला कुठून बाहेरून आणण्याची जरूर नाही. तो प्रत्येकाच्या अंतःकरणात स्वतः सिद्ध आहेच. म्हणून खोट्या मीला मारण्यासाठी भगवंताचे जगाचे नव्हे दास्यत्व पत्करणे फार आवश्यक असते. आजच्या आपल्या अवस्थेमध्ये मी ब्रह्म आहे असे म्हणणे देहबुद्धीला वाढवील, ते बरे नव्हे. शास्त्री, आपण म्हणता राम राम म्हटल्याने राम भेटेल हे मनाला पटत नाही. पैसा पैसा असा जप केल्याने पैसा मिळेल काय? श्री महाराज हसून, आपण शास्त्र पढलेले आहात, आपण तरी हा प्रश्न विचारू नये. भगवंताच्या प्राप्तीचे नियम आणि व्यवहारातील वस्तू प्राप्त करून घेण्याचे नियम यामध्ये फरक आहे. मनामध्ये वासना उत्पन्न झाली असता ती तृप्त करून घेण्यासाठी देहाची आणि वस्तूची हालचाल करणे हा व्यवहार होय. सूक्ष्म भगवंताचे याच्या उलट आहे. भगवंत हा अत्यंत सूक्ष्म असल्याने त्याची प्राप्ती करून घेणे म्हणजे जडामधून सूक्ष्मामध्ये जाणे होय. तेव्हा भगवंताचे साधन हे जडामधून सूक्ष्माकडे पोचवणारे असले पाहिजे. पैसा पैसा असा जप करून पैसा मिळणार नाही हे खरेच आहे, परंतु जडदेहाशी संबंधित आणि सूक्ष्माशी निकट असलेले असे साधन असेल तर ते नामच होय. किंबहुना श्रुती सर्व सूक्ष्म सृष्टीचा अंतर्भाव नामामध्ये करते. नाम आणि ओंकार एकच आहेत. शास्त्री, नाम कोणते आणि कसे घ्यावे? श्री महाराज, आपल्या आवडीचे किंवा संतांपासून घेतलेले नाम घ्यावे आणि आपण आपल्या मुलाला जितक्या आपलेपणाने हाका मारतो तितक्या आपलेपणाने देवाचे नाव घ्यावे. सर्व मंडळींचे इतके समाधान झाले की त्या दिवशी पुष्कळांनी श्री महाराजांच्याकडून अनुग्रह घेतला. पुढे आहे निंदकाचे वंदक झाले. पुण्यास गोपाळराव गोखले या नावाचे एक गृहस्थ होते. ते मोठे शिवभक्त असून चांगले तालीमबाज होते. त्यांच्याबरोबर त्यांच्यासारखीच आणखी 8-10 मंडळी होती. पुण्यामध्ये भोंदू, लबाड साधू, लोभी संन्याशी, वात्रट हरिदास आणि वाह्यात पुराणिक यांची खबर घेऊन त्यांना पिटाळून लावणे हा या मंडळींचा महत्त्वाचा व्यवसाय असे. एखाद्या वात्रट हरिदासाचे कीर्तन सुरू झाले म्हणजे ही मंडळी श्रोतृ समुदायात वासरू किंवा गाढवाचे पिल्लू सोडून देत आणि त्याने गोंधळ केला म्हणजे बुवाची आपोआप फजिती होई. श्री महाराज पुण्यात असता अनेक स्त्री पुरुष त्यांच्या दर्शनास येऊ लागले. एक दिवस गोपाळराव दर्शनाला आले. त्यांनी मनामध्ये एक खूण धरली होती की जो साधू आपल्याला आपली शिवभक्ती प्रकट करून सांगेल त्याला आपण गुरु करायचा.
गोपाळराव स्वतः बाजूला गप्प बसून श्री महाराजांचे बोलणे चालणे सूक्ष्म रीतीने पाहत होते. बरीच मंडळी येऊन गेल्यावर त्यांच्या गटामधील एक जण पुढे आला आणि श्री महाराजांना अशिष्ट असे काही बोलला. श्री महाराज हसले आणि तुम्ही उद्या पुन्हा या, आपण स्वस्थपणे बोलू, आज आत्ता मला एकाकडे जायचे आहे, असे बोलून ते उठले. श्री महाराज गेले खरे, परंतु मागून मंडळींची बाचाबाची होऊन मारामारी अगदी थोडक्यात टळली. तरी गोपाळरावांना एक दोन मार पडलेच. दुसऱ्या दिवशी गोपाळराव पुन्हा आले व श्री महाराजांना नमस्कार करून बाजूला बसावे म्हणून पुढे झाले. श्री महाराजांनी त्यांच्याकडे अत्यंत आपलेपणाने पाहिले आणि फक्त त्यांनाच ऐकू जाईल इतक्या हलक्या आवाजात त्यांच्या कानात सांगितले, मी रामाचा उपासक आहे, तरी मला शंकराचा भक्त फार आवडतो. हे शब्द ऐकल्याबरोबर गोपाळरावांचे अंतःकरण तळापासून हलून गेले आणि त्यांनी महाराज असे ओरडून श्री महाराजांचे पाय धरले. गोपाळराव स्वतः पुढे ही हकीकत सांगून म्हणाले, त्यांची ती प्रेमाची आणि आपलेपणाची दृष्टी अजून मला आठवते. त्यांचा निंदक आणि परीक्षक म्हणून गेलेला मी त्यांच्या अंतरंगातला शिष्य म्हणून त्या दिवशी परत आलो. जणू काय लहानपणापासून माझी ओळख असावी इतक्या आपलेपणाने आणि निसंकोचाने श्री महाराज माझ्याशी वागू लागले. या वेळचा मुक्काम संपवून श्री महाराज गोंदवल्यास जाण्यासाठी पुण्याच्या स्टेशनवर आले. गाडीला बराच अवकाश असल्यामुळे स्टेशन मास्तरने श्री महाराजांना बसण्यासाठी एक खुर्ची दिली. तीवर ते प्लॅटफॉर्मवर बसले होते. एक इंग्रजी सैनिक त्या बाजूने जात असता त्याच्या मनात काय आले कोणास ठाऊक, तो श्री महाराजांच्या पुढे आला व त्यांना सैनिकी वंदन करून निघून गेला. पुढे आहे, जीव येथून तेथपर्यंत सगळे सारखेच. उन्हाळा कडक चालू असलेला आणि दुपारचे 2 वाजलेले होते. गोंदवल्यास उन्हाळ्यामध्ये पाण्याचे हालच असतात. अशावेळी एक अशक्त व रोगाने थकलेले गाढव रस्त्याने जात असता मंदिरासमोर आले आणि तेथेच पडले. ही गोष्ट श्री महाराजांना कोणीतरी जाऊन सांगितली. त्यावेळी ते विश्रांती घेत पडले होते, परंतु ते ऐकल्याबरोबर ते चटदिशी उठले आणि त्या गाढवापाशी आले. त्याची प्राणांतिक अवस्था होती ती पाहून श्री महाराजांनी ओरडून ताबडतोब गंगा घेऊन येण्यास सांगितले आणि स्वतः मोठ्या प्रेमाने त्याच्या अंगावर हात फिरवीत बसले. इतक्यात बरीच मंडळी तेथे जमली. त्यांना सर्वांना मोठ्याने नाम घेण्यास सांगून श्री महाराजांनी गाढवाच्या तोंडात गंगा घातली. गंगा तोंडामध्ये पडल्यावर त्या प्राण्याने एकदा त्यांच्याकडे पाहिले आणि प्राण सोडला. त्यावेळी श्री महाराज बोलले, रामाने त्याचे कल्याण केले, त्याला चांगला जन्म येईल. जीव येथून तेथपर्यंत सगळे सारखेच. अंतकाळी मदत झाली तर सर्व जीव प्राणी पुढे जातात, मग गाढव झाले तरी काय हरकत आहे.
पुढे आहे पुत्र शोकावर मात. मोरगिरीला श्री महाराजांचे एक राम मंदिर आहे. तेथे वामनराव पेंढारकर या नावाचे एक चांगले उपासक होते. लग्न झाल्यावर 22 वर्षांनी त्यांना एक मुलगा झाला. इतक्या वर्षानंतर झालेल्या त्या मुलावर आईबापांचा साहजिकच अतिशय जीव होता. जरा मोठा झाल्यावर तो सारखा आजारी पडू लागला. पुष्कळ औषध पाणी झाले, पण मुलाला काही बरे वाटेना. उलट त्याचा रोग वाढतच चालला. तेव्हा वामनराव सहकुटुंब गोंदवल्यास आले. मुलाला त्यांनी श्री महाराजांच्या पायावर घातले. त्यावेळी श्री महाराज म्हणाले, वामनराव, हा मुलगा रामाने आपल्याला दिला, ती त्याची ठेव आहे. तिचे काय करायचे हे आपण रामावरच सोपू. मुलाची प्रकृती दिवसेंदिवस अधिकच बिघडत चालली. या अवधीत श्री महाराज वामनरावांना आणि त्यांच्या पत्नीला जवळ बसून जगाच्या तात्पुरतेपणाबद्दल तसेच भगवंताच्या भक्तीबद्दल अनेक रीतीने वारंवार सांगत. ज्या दिवशी त्या मुलाचा अंतकाळ आला त्या दिवशी श्री महाराजांनी रामासमोर त्याला आपल्या मांडीवर घेतला. स्वतः त्याच्या तोंडात रामाचे तीर्थ व गंगा घातली. कानात तुळशीपत्र ठेवले आणि बाळ आनंदात जा बरे असा त्याला निरोप दिला. त्या मुलाने देखील होकारार्थी मान हलवून त्यांचे म्हणणे आपल्याला समजले असे दाखवले. त्याचवेळी श्री महाराजांनी वामनरावांना स्वतः संकल्प सांगून गाईचे दान देवविले. मुलाचा प्राण गेल्यावर त्याला रामासमोर ठेवले. सर्वांना भजन करायला लावले आणि त्याच्या नावाने बापाकडून दशदाने देवविली. हे सगळे झाल्यावर श्री ब्रह्मानंदांनी कापूर, तुळशी व चंदन घालून आपल्या हाताने त्याच्या देहाला अग्नी दिला. या सगळ्या दिव्यातून जात असता त्या मुलाचे आईबाप एखाद्या सत्पुरुषासारखे अत्यंत शांत राहिले. रडणे, ओरडणे वगैरे काही न करता शांतपणे श्री महाराज सांगतील तसे करीत होते. हे पाहून नंतर श्री महाराज म्हणाले, इथे माझा संबंध आहे म्हणून मला बोलायला फार संकोच होतो, परंतु सत्संगतीने मनुष्याच्या वृत्तीत कसा पालट होतो हे या नवरा बायकोच्या वागण्यावरून चांगले कळेल. सत्संगती आणि भगवंताचे नाम यानेच होतो जीवास आराम. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.